द बेस्ट चाळीसगावसाठी भाजपचा जोरदार प्रचार. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह प्रभाग चारमध्ये जनसंवाद. चाळीसगाव द बेस्ट Chalisgaon, the best Chalisgaon हे ध्येय समोर ठेवून चाळीसगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी भारतीय जनता पक्षाने बीजेपी प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे. याच अनुषंगाने भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आणि प्रभाग क्रमांक शून्य चार मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री हर्षल देविदास चौधरी आणि सौ प्राजक्ता भावेश कोठावदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग चारमध्ये जनसंवादाचे आयोजन करण्यात आले. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या पत्नी सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील या प्रचार यात्रेत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रमुख परिसरांमध्ये नागरिकांशी थेट संवाद. सकाळच्या सत्रात झालेल्या या प्रचार दौऱ्यात उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांनी प्रभाग क्रमांक चार मधील महत्त्वाच्या परिसरांना भेटी दिल्या. यामध्ये सोमेश्वर महादेव मंदिर, गणपती मंदिर, आदर्श शाळा, योगेश कॉलनी, गजाननवाडी, मारुती मंदिर आणि दुर्गा माता मंदिर परिसरांचा समावेश होता. या भेटीदरम्यान नगराध्यक्षपदाचे उमेदवार व प्रभाग उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि भाजपच्या विकास धोरणांची माहिती दिली. विकास कामांवर नागरिकांचे समाधान. यावेळी नागरिकांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी गेल्या पाच वर्षांत चाळीसगावसाठी केलेल्या पायाभूत विकास कामांबद्दल विशेष समाधान व्यक्त केले. स्मशानभूमी ते खरजई नाका दरम्यान झालेल्या नवीन रस्त्यामुळे वाहतूक आणि प्रवासाची मोठी सोय झाली असून या कामामुळे प्रभागाच्या विकासाला नवी दिशा मिळाल्याचे नागरिकांनी आवर्जून सांगितले. विकास संकल्पनेला उत्स्फूर्त साथ. या जनसंवाद यात्रेत नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विकास संकल्पनेला पाठिंबा दर्शविण्यासाठी प्रचंड उत्साह व्यक्त केला. सकाळच्या या प्रचार यात्रेत सर्वांनी मनापासून आणि सक्रिय सहभाग घेतल्याचे सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांनी नमूद केले. भाजपच्या उमेदवारांच्या वतीनं सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांनी या संपूर्ण दौऱ्याचे प्रभावीपणे नेतृत्व केले. नागरिकांच्या मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादावरून चाळीसगावच्या जनतेने द बेस्ट चाळीसगाव घडविण्याच्या या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे चित्र स्पष्ट.